नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. ॲज युजल मार्केटमध्ये एक चांगली मोमेंटम बघायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये मजबूत मोमेंटम बघायला मिळाले. निफ्टी सुरुवातीला वरच्या गेले होते, सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डल होऊन त्या कॅन्डल्स हाय तुटताच मग जवळपास कुठे याच्यावरती जवळपास मला एक चाळीस पन्नास पॉईंटची मोमेंटम बघायला मिळाली असती. परंतु चोवीस हजार पाचशेच्या आसपास मार्केटने रिजेक्शन खूप वेळा घेतलेलं आहे. हे थोडीफार प्रॉफिट बुकिंग आले, त्याच्यानंतर परत मार्केट खाली आलं आणि जवळपास म्हणता एक म्हणू शकतो एक थोडाफार मार्केट जे आहे आज जवळपास साईडवेज लेवललाच क्लोज बघायला मिळालं. मग थोडक्यात काय, काल जसं म्हटलं होतं जर साईडवेज राहील तर डेफिनेटली तुम्हाला मार्केटमध्ये काय म्हणतोय मी व्होलॅटिलिटी बघायला मिळू शकते, ती आज बघायला मिळाली. आता उद्याचा विषय म्हटलं तर लक्षात घ्या, चोवीस चारशे ते चोवीस पाचशे शंभर पॉईंटची जी रेंज आहे म्हणजे जवळपास ही जी लेवल आहे याच्या बाहेर मार्केट पडणं गरजेचं आहे. एक तर ही लेवल तोडून खाली तर डेफिनेटली थोडीफार सेलिंगमध्ये मार्केट बघायला मिळू शकतं, परंतु सेल कुठे करायचं आहे हे सुद्धा सगळ्यात एक महत्त्वाचं आहे. आणि ती रेंज बघायचं म्हटलं सेलिंगची, ती रेंज म्हणजे कोणती, सेल करायचं असेल तर डेफिनेटली आपल्याला मार्केट जे आहे हे चोवीस हजार तीनशे पन्नासच्या खाली होल्ड करताच आपण से एक सेल करण्याचा प्रयत्न करू शकतो. किंवा गॅप डाऊन वगैरे ओपन झालं तर चोवीस हजार तीनशे पन्नासच्या खाली होल्ड करताच आपण पुट बाय करण्याचा प्रयत्न करू शकतो. खालच्या दिशेने मोमेंटम चांगली आपल्याला एक्सपेक्टेड बघायला मिळू शकते, परंतु बाईंगची रेंज चोवीस पाचशेच्या वरती होल्ड करू शकतो का? डेफिनेटली नाही, आता तर नाही, कारण ह्या रेंजच्या आसपास दोनदा रिजेक्शन झाले. सो बाईंगची रेंज आपण चोवीस पाचशे पन्नास थोडंफार आपण म्हणू शकतो काय एक कन्फर्मेटरी रेंज आपण पकडून ठेवूया, त्याच्यावरती होल्ड करतात चोवीस सहाशे चोवीस सहाशे पन्नास. लक्षात घ्या, जर ही हाय तोडतंच मार्केटने, कारण आज जवळपास एकदा दोनदा लोक मार्केटने ट्राय केलं होतं चोवीस चारशेची लेवल तोडण्यामध्ये, पण अनसक्सेसफुल झालेलं आहे. उद्या एक तर मार्केट साईडवेज राहू शकतं, किंवा जर मार्केट ओपन होताच सकाळ सकाळच्या पंधरा वीस मिनिटातच जर चोवीस पाचशे लेवल तोडून जर वरच्या दिशेने जात असेल तर डेफिनेटली मोमेंटम चांगली वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. हे लक्षात घ्या. जवळपास काय चोवीस हजार आठशेपर्यंत तरी एक्सपेक्टेड आहे एक वरच्या दिशेने मार्केट तुम्हाला एक मस्तपैकी जाताना बघायला मिळू शकतं. आणि त्या रेंजसाठी किंवा त्या लेवलसाठी तुम्हाला एक तयार जर राहिलात तर ऑप्शन बाईंगसाठी सुद्धा तिथे तुम्ही तयार होऊ शकता वरच्या रेंजेससाठी. त्याचबरोबर फ्युचरसाठी सुद्धा तुम्ही तिथे एंटर करू शकता. ठीक आहे, गॅप अप झाला तर चोवीस पाचशे पन्नासचीच रेंज असणार आहे, याच्यावरती होल्ड करताच बाय करा. आता आपण थेट जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीने अक्षरशः चांगली मोमेंटम बघायला मिळाली दिली एक बघायला मिळाली. सुरुवातीपासून जवळपास बावन्न आठशेपासून जवळपास बावन्न हजार त्रेपन्न हजार चारशेपर्यंत मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. वन ऑफ the best आपल्याला एक ट्रेड बघायला मिळाला, हे लक्षात घ्या. ज्यांनी कोणी काढले असेल प्रॉफिट डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे, आता आपण विचार करूया उद्यासाठीचा. उद्या गॅप अप मार्केट एक्सपेक्टेड आहे. निफ्टी बँकचा विषय म्हटलं तर त्रेपन्न पाचशे ते त्रेपन्न सहाशे या रेंजमध्ये कुठेतरी गॅप ओपन होताच लक्षात घ्या, इथे होल्ड करणं गरजेचं आहे. हा जो पॅच आहे महत्त्वाचा आहे, होल्ड करून वर गेलं तर डेफिनेटली मुवमेंट तुम्हाला त्रेपन्न हजार सातशे त्रेपन्न आठशेपर्यंत मुवमेंटम चांगले बघायला मिळू शकते. आणि नाही झालं तर लक्षात घ्या मार्केट इथून डेफिनेटली खाली येऊ शकते. ह्या लेवल्स परत एकदा टेस्ट करा. मग त्याच्यामध्ये जर पुट बाईंग लेवलमध्ये येत असाल तर डेफिनेटली पुट बाय करून थोडंफार टार्गेट घेण्याचा प्रयत्न आपण आरामात करू शकतो. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की सेलिंगचा विषय कुठले, हे जे आहे याला आपण सेलिंग म्हणू शकतो का? डेफिनेटली नाही. लक्षात घ्या, हे मधीमध्ये जो आहे हा जवळपास एक पुलबॅक आलेला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, सो ला कालच्या ह्याच्यातच म्हटलं तुम्ही डेली टाईम फ्रेमवरती जाऊन बघू शकता, एन पॅटर्न झाला तिचा ब्रेकआउट आणि ब्रेकआउट नंतर आजची जी मोमेंटम आहे one of the best momentum तुम्हाला बघायला मिळेल असेल हे, आणि पूर्ण मोमेंटम घ्यायला सुद्धा बघायला मिळेल असेल तिथे, हे लक्षात घ्या. आता आपण सेल कुठे करू शकतो, सर्वात महत्त्वाचा विषय सांगतो, त्रेपन्न हजार चारशे ते त्रेपन्न हजार ही जी रेंज आहे ना, ही रेंज तुम्ही नो ट्रेडिंग झोन म्हणून डिक्लेअर करा. या रेंजमध्ये ट्रेड घेऊ नका, कारण ह्या रेंजमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला जाईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. सो आपण सेल कुठे करू शकतो, एक तर त्रेपन्न हजारच्या खाली होल्ड करता सेल करा, किंवा एक जवळपास मार्केट जसं इथून खाली येईल तर एक पन्नास साठ पन्नास साठ पॉईंट जवळपास काय जर पुलबॅकमध्ये खाली येत असेल, ट्रेंड लगेच चेंज होत नाही. आत्ता कुठेतरी ट्रेंड हा बेंड झालेला आहे जो आधीपासून जो सेलिंगमध्ये होता, ठीक आहे. हा पुरापूर बेंड झालेला आहे का ते आत्ता आत्ता तरी आपण सांगू शकत नाही. म्हणजे जवळपास काय जो करंटचा ट्रेंड जो आहे सध्या तरी तो ट्रेंड कुठला बघा, हा अप ट्रेंड जो आहे जसं सध्या चालू आहे दोन तीन दिवस, हा अप ट्रेंड जर कंटिन्यू होणार असेल तर डेफिनेटली मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. पण कधी म्हणू शकतो हा कंटिन्यू होत होणार नाही आहे, जर बावन्न आठशे किंवा बावन्न हजार सातशेच्या खाली कुठेतरी होल्ड केलं तर आपण म्हणू शकतो ट्रेंड बेंड झाला आहे, परंतु तसं नाही. त्यामुळे जर ही जर लेवल आहे त्रेपन्न हजार असू देत, हे त्रेपन्न हजारच्या खाली होल्ड करता सेल करा, पण ते होल्ड करून ठेवू नका. प्रॉफिट जे आहे part by bit by bit book करण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात असू द्या. समजलं आहे मार्केटचा अनालिसिस निफ्टी बँक निफ्टीचं समजलं असेल तर लाईक खूप कमी आहेत, शेअर्स खूप कमी आहेत मित्रांनो. सगळ्यात माझी दररोज कंप्लेंट तीच असते, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचू आपलं लाडकं market Marathi channel. So like comment share channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद.